शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या मागणीकरता सुरू असलेल्या बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी तसंच दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन देण्यात यावं ही मुख्य मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. पण सरकारकडून अजून कुठलेही ठोस विचार किंवा कुठलीही ठोस भूमिका घेण्यात आली. मंगळवारी आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. दुसरीकडे कालच बच्चू कडू यांच्या आंदोलनाला शरद पवारांनी फोनवरून संपर्क करत पाठिंबा दिलेला आहे. आज मराठा आंदोलक मनोज जरांगे हे बच्चू कडू यांची भेट घेणार आहेत, त्यांना पाठिंबा देण्याकरता. तसंच शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांनीही बच्चू कडूंची ते भेट घेणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. शेतकरी कर्जमाफी आणि वेगवेगळ्या वर्गातल्या लोकांकरता मागण्यांसाठी हे आंदोलन बच्चू कडू यांनी सुरू केलेलं आहे.
भुसावळ शहरातील बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यावर नगरपालिकेकडून काँक्रिटीकरणाचं काम केलं जात आहे. मात्र यावेळी रस्त्यावर दुभाजक टाकण्याला मात्र हॉकर्स फळ विक्रेत्यांनी तीव्र विरोध केलेला आहे. दरम्यान या निषेधार्थ विक्रेत्यांनी काँक्रिटीकरण करण्याचं काम बंद पाडत रस्त्यावर दुभाजक न टाकण्याची मागणी केलेली आहे. अलिबागमधील युवकांचा अनोखा उपक्रम समोर आलाय. पेण राज्य मार्गाला पडलेल्या खड्ड्यांमध्ये वडाचं झाड लावून त्याचं पूजन करण्यात आलंय. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी वटपौर्णिमा निमित्त युवकांनी ही शक्कल लढवली. भुसावळ इथे अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेच्या वतीनं स्वच्छता कर्मचाऱ्यांनी नगरपालिकेसमोर विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलं. प्रलंबित मागण्यांसाठी त्यांनी हे उपोषण सुरू केलंय. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातून वाहणाऱ्या वाकी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिजाचं उत्खनन केलं जात आहे. प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष आहे. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत वाळू माफियांकडून वाळूसह नदीकाठावर असलेल्या मुरुमाचं सर्रासपणे उत्खनन केलं जात आहे. अहिल्यानगरमध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी नुकसानीची पाहणी केली आहे. जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याचा सरकार प्रयत्न करेल अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देत सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले.
10 सेकंद 10 बातम्या. प्रायोजक Sandip University. Faculty and facility simply world class.
चांदीच्या भावात 2200 रुपयांनी वाढ, तर चांदीला प्रति किलो 1,07,200 रुपयांचा दर. 11वीची आज अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होणार. दुसरीकडे विद्यार्थ्यांच्या तक्रारींचा ओघ सुरूच. 7 ते 9 जून दरम्यान मुंबईतील 381 विद्यार्थ्यांनी नोंदवल्या हरकती.
जून महिन्याअखेरीस मुंबईतील विविध नोडमधील 22,000ची लॉटरी आजच्या बैठकीत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. महाराष्ट्रासह देशभरातील टोल टॅक्सवरील वसुलीचा आकडा वाढला. टोल वसुलीच्या बाबतीत उत्तर प्रदेश पहिल्या तर महाराष्ट्र चौथ्या स्थानी. मुंबईत देशातील सर्वात महागडी घरं, प्रतिचौरस फूट सरासरी 29,000चा उच्चांकी दर मिळत असल्याची आकडेवारी समोर. जळगाव जिल्ह्यातील जामनेरमधील वाकी नदी पात्रातून अवैध गौण खनिजाचं उत्खनन, महसूल प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. घनकचरा व्यवस्थापन विभागातील कामगारांच्या गैरहजेरीला चाप लावण्यासाठी मुंबई पालिकेचं कठोर पाऊल. 45 दिवसांपेक्षा जास्त काळ कर्मचारी गैरहजर असल्यास होणार कठोर कारवाई. आषाढी वारीत यंदा AI तंत्रज्ञानाचा वापर, सहभागी लोकसंख्या मोजणे आणि गुन्हेगार शोधण्यास होणार मदत. छत्रपती संभाजीनगरच्या बीड बायपास सर्व्हिस रोडवर अतिक्रमण केलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई, 92 मोठी बांधकामं जमीनदोस्त. लाडकी बहीण योजनेचा खर्च भागवण्यासाठी वेगवेगळ्या खात्यांचा निधी वळवला जातोय आणि यात प्रामुख्यानं सामाजिक न्याय, आदिवासी विकास विभागाचा समावेश आहे. याच मुद्द्यावरून आता अजित पवार मित्र पक्षांसह ओबीसींच्याही निशाण्यावर आलेले आहेत. निधी वाटपात अजित पवार अन्याय करत असल्याचा आरोप झाल्यानंतर आता अजितदादांनी देखील बदनामी केली जात असल्याचा पलटवार केलाय. पाहुयात त्या संदर्भातला न्यूज 18 लोकमतचा हा खास रिपोर्ट.
कधी कधी काही काही जण असं बातम्या सोडतात की अजित पवार पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय.
राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची ही खंत. मागील काही महिन्यांपासून सातत्यानं निधी वाटपाच्या तक्रारी येत आहेत. त्यात सर्वाधिक तक्रारी सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास विभागाच्या आहेत, कारण या दोन्ही विभागांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याचं समोर आलंय. लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत सामाजिक न्याय विभागाचे 810 कोटी 60 लाख रुपयांचा निधी वळवण्यात आला. तर वर्षभरात सामाजिक न्याय विभागाचा तब्बल 6765 कोटी रुपयांचा निधी वळवला जाणार आहे. तर आदिवासी विभागाचाही 3 वेळा 335 कोटी 70 लाखांचा निधी वळवला गेला. आतापर्यंत आदिवासी विभागाचा 1007 कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वापरला गेला. निधी वळवल्यानं सामाजिक न्याय विभागाला यावर्षी 7317 कोटी रुपयांच्या निधीची तूट भासणार आहे.
अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागास प्रवर्गाच्या विकासाचा निधी लाडकी बहीणसाठी वळवण्यात आल्यानं संबंधित विभागाच्या प्रकल्पांवर त्याचा परिणाम जाणवतोय. महाज्योतीला निधीच मिळत नसल्याचा आरोप करत धनगर नेत्यांनी अजित पवारांवर टीकास्त्र डागल्याचं पाहायला मिळतंय.
अजितदादा पवार असोत की त्यांचे कार्यकर्ते असोत, हे आमच्या ओबीसींच्या आमच्या मागण्या, आम्ही काय मागतोय? तुमचे कारखाने मागितले का? अजितदादा पवार कारखान्यांना 100 100 125 125 कोटी रुपये तुम्ही देता. आमच्या पोरांना PhDची स्कॉलरशिप देत नाही ओबीसीच्या, गृहीत धरलं जातंय, टाळलं जातंय. अजितदादा पवार हा महाजातीयवादी माणूस आहे. सारथीची बिल्डिंग मात्र तुम्ही शेअर मार्केट प्रमाणे उभी केली आणि महाज्योतीला साधं कार्यालय उपलब्ध नाही. हा दुजाभाव नाही का?
ओबीसी आणि भटकेमुक्त विद्यार्थ्यांचा निधी जो आहे तो 153 कोटी रुपयाचा निधी कट करण्यात आला. कशासाठी कट करण्यात आला? एक तर सारथीला त्यांनी 215 अधिक कोटी मंजूर करण्यात आला, मग तो महाज्योतीला का नाही? म्हणजे एकंदरीत अजितदादांच्याकडे जे अर्थ खातं आहे, यापूर्वी सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी यापूर्वी हा अजितदादांच्या अर्थ खात्याविषयी फार नाराजी व्यक्त केली होती.
एकीकडे मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेचे मंत्री आणि आमदार उघडपणे निधी वाटपावरून अजित पवारांवर टीका करतायत, त्याचवेळी आता ओबीसींच्या निधीवरून सुद्धा धनगर नेत्यांनी त्यांना लक्ष्य केल्यानं अजित पवार चांगलेच संतापल्याचं दिसतंय. नाव न घेता अजित पवारांनी शिवसेनेसह सगळ्यांवर पलटवार केलाय.
कधी कधी काही काही जण असं बातम्या सोडतात की अजित पवार पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय. शेवटी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही 20% सोडतो, दुसऱ्या तिमाहीत 40% सोडतो, तिसऱ्या तिमाहीत 60% सोडतो, नंतर 80% आणि शेवट महिन्यात 100%, अशा पद्धतीचं ते नियोजन असतं.
हे थाटात माटात आणि रुबाबात करून तयारी सारी, लाडकी बहीण खंबीरपणान जगात ठरेल भारी.
लाडकी बहीण योजनेचं गणित जुळवताना सरकारची कसरत होतीये,
थाटात माटात आणि रुबाबात करून तयारी सारी.
त्यामुळे इतर योजनांचे निधी वळवणं क्रमपात्र आहे. पण निधी वाटपाच्या मुद्द्यावरून एकटे अजित पवार मित्रपक्षांच्या निशाणावर आलेत हे खरं आहे. त्यामुळेच आता अजित पवारांची बदनामीची ही भावनिक साद किती कामी येते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Sharad Jadhav, news 18 Lokmat, Mumbai.